मिरजेत पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी बाळगोपाळांच्या सोबत फुगडीचा फेरा धरून बालगोपाळ दिंडी सोहळ्याचा आनंद लुटला. शालेय विद्यार्थ्यांची पालखी, विठ्ठल रुक्मिणी, साधू संतांच्या वेशभूषाने सगळ्यांचं लक्ष वेधलं. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आषाढी एकादशीनिमित्त बालगोपाळ दिंडी सोहळा समिती मिरज आयोजित बालगोपाळांची दिंडी सोहळा मिरज शहरात विठ्ठलमय वातावरणात संपन्न झाले. पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांनी या बालगोपाळांच्या दिंडीमध्ये फुगडीचा फेरा धरून दिंडीचा आनंद लुटला. श्री मैदान दत्त मंदिरापासून दिंडीस सुरुवात झाली. पारंपरिक वाद्याच्या गजरामध्ये निघालेल्या या दिंडीत Tanabai Dagdu Khade English school, Miraj high school Miraj या शाळांसोबत 9 शाळेतील विद्यार्थी, शिक्षक, शिक्षिका मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. विठ्ठल रुक्मिणी वारकरीसह साधू संतांची वेशभूषा परिधान केलेले विद्यार्थ्यांनी टाळ मृदुंगाच्या तालावर विठ्ठल नामाचा जयघोष केला. मार्केट परिसरात दिंडीचा रिंगण सोहळा पार पडला आणि यावेळी बाळगोपाळांनी आपली कला सादर करून वारकरी परंपरेचं प्रदर्शन केलं. यावेळी महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री आणि SANGLI जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, मकरंदभाऊ देशपांडे यांनी आज आषाढी एकादशीनिमित्त सगळ्यांना शुभेच्छा देऊन उपस्थित दिंडीतील बालगोपाळांच्या सोबत दिंडीचा आनंद लुटला.
आज आषाढी एकादशी, बाल दिंडीला ह्या जवळजवळ 37 वर्ष झाली दिंडी चालू आहे. त्यातली 15 वर्ष तर मी दिंडीला उपस्थित दाखवतो. निश्चित हा सोहळा आज पाठीमागं बघितला पण तर सगळ्या माता बहिणी फुगडी, मुलं लहान मुले फुगड्या बिगड्या खेळत आहेत, आनंद उत्सव साजरा होतो. आणि ह्या एकादशीच्या निमित्तानं आज सगळा उत्साह, एक मोठा सण साजरा आपल्या देशामध्ये होतोय, आपल्या महाराष्ट्रात होतोय, आपल्या मिरजेमध्ये होतोय. त्या दृष्टिकोनातून आज ह्या आषाढी एकादशीच्या निमित्तानं एक पालकमंत्री नात्यानं मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि निश्चितच रात्री मी पंढरपूरमध्ये होतो, अभिषेक झाला 2 वाजता, 2 ते 4, त्यानंतर आम्ही इथं आलो, गौडर मंदिरचा अभिषेक झाला आणि आज आम्ही बालदिंडीमध्ये सामील झालो. आम्हाला खूप आनंद वाटला. रातचा जो शिरवा सगळा इथं निघाला आमचा. त्यामुळं मी लहान मुलांना आणि सर्व त्यांच्या पालकांना, शिक्षकांना, सर्वांना, सर्व कार्यकर्त्यांना, नेते मंडळींना त्या आषाढी एकादशीच्या शुभेच्छा.
Bureau report, SBN Marathi, Sangli.